पुढची एक मोठी बातमी आहे. Tuljapur नगर परिषदेचं अध्यक्षपद हे बिनविरोध करण्यासाठी भाजपनं काही हालचालींना सुरुवात केली आहे. तुळजापूरमध्ये महंत इच्छागिरी महाराज यांचं नाव हे अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. इच्छागिरी महाराजांच्या नावाला महाविकास आघाडीनं देखील अटी शर्तींवरती पाठिंब्याची तयारी दर्शवली आहे. इच्छागिरी महाराजांकडून देखील प्राथमिक बैठक झाली असल्याचा दुजोरा देण्यात आला. नगराध्यक्ष भाजपचा असेल तर 5 वर्ष उपनगराध्यक्ष हा महाविकास आघाडीचा असावा. नगरसेवकांच्या जागेच्या संदर्भात देखील 50-50 टक्क्यांचा फॉर्म्युला राबवला जावा आणि ड्रग्ज प्रकरणामधल्या आरोपींना उमेदवारी दिली जाऊ नये असा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांकडून देण्यात आलाय. नगराध्यक्ष पदाच्या संदर्भात इच्छागिरी महाराजांच्या सोबत प्राथमिक बैठक झाली. या बैठकीला महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आणि भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे सगळे उपस्थित होते. महाविकास आघाडीचे जिल्ह्यामधील वरिष्ठ नेते स्थानिक नेत्यांशी चर्चा केली आणि अध्यक्षपदाच्या संदर्भात आता निर्णय घेतला जाईल. तुळजापूरमधल्या ड्रग्जचं प्रकरण काही महिन्यांपूर्वी चर्चेत आलं होतं आणि यानंतर आता काहीशी सावध पावलं उचलली जात आहेत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.